नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, जो फक्त तुमच्या शरीरावरती नाही तर तुमच्या मनावरती, मानसिक आरोग्यावरती आणि एकूणच तुमच्या जीवनशैलीवरती खोलवर परिणाम करू शकतो. हा विषय तुम्हाला थोडासा साधा वाटणार आहे, पण त्याचे परिणाम इतके मोठे आहेत की तुम्ही ऐकल्यावर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. आणि तो विषय आहे की आपल्या आहारातून साखर जर आपण पूर्णपणे बंद केली तर काय होईल. हीच ती साखर जी आपण रोजच्या आयुष्यामध्ये नकळत मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहोत. सकाळच्या चहामध्ये, नाश्त्यामध्ये, बिस्किटांमध्ये, दुपारच्या जेवणातल्या मिठाईमध्ये, संध्याकाळच्या कोल्ड्रिंक्समध्ये आणि रात्रीच्या डेझर्टमध्ये सुद्धा आपण नेहमीच साखर घेत असतो. आणि आपल्याला याची जाणीवसुद्धा होत नाही की आपल्या शरीरामध्ये हे पांढरं विष सतत जात आहे. जर तुम्ही ठरवलं की फक्त 21 दिवस साखर खाणं पूर्णपणे आपण थांबवायचं, तर तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये, मेंदूमध्ये इतके वेगवान आणि सकारात्मक बदल होतील की तुम्ही स्वतःवरती विश्वासच ठेवू शकणार नाही. काही दिवसांचा संयम, थोडं शिस्तबद्ध वागणं किंवा ठाम निर्णय घेणं एवढंच यासाठी पुरेसं आहे तुमच्या आरोग्याला नवी दिशा देण्यासाठी. तर चला आज आपण हेच बघणार आहोत की 21 दिवस साखर वर्ज्य केल्याने तुमच्या शरीरामध्ये कोणते वैज्ञानिक, नैसर्गिक बदल घडतात आणि तुम्ही हे साखरमुक्त आयुष्य जे आहे ते सहजपणे कसं जगू शकता. चला तर मग जास्त वेळ न घेता मी लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आता आपण सुरुवात करणार आहोत पहिल्या दिवसापासून तर 7व्या दिवसापर्यंत नक्की आपल्या शरीरामध्ये कुठले बदल होतात. सर्वात पहिल्या दिवसापासून तर 7 दिवसांपर्यंत म्हणजे पहिला आठवडा जो आहे त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये सुरुवातीला तुमची थोडीशी चिडचिड होणार आहे, तुम्हाला थकवा जाणवणार आहे आणि डोकेदुखीसुद्धा जाणवणार आहे. हे फिक्स आहे, कारण बरेच जण सकाळच्या वेळी उठल्या उठल्या चहा घेणं, साखरेचा चहा घेणं आणि 4-5च्या दरम्यान किंवा अगदी 6च्या दरम्यान, 5-6च्या दरम्यान एक चहा घेणं हे जवळजवळ 90% व्यक्तींच्या आयुष्यामध्ये असतंच असतं. तुम्ही जर ऑफिसमध्ये काही काम करत असाल किंवा इतरही काही वर्किंग असाल तुम्ही, तर अशा वेळीसुद्धा तुम्हाला कंटाळा येतोय, बोर होतोय किंवा एखादं काम जास्त ऊर्जेने करायचं आहे त्यावेळी शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही चहा घेत असाल. आणि हा चहा पूर्णपणे जेव्हा बंद केला जाईल किंवा साखर पूर्णपणे जेव्हा बंद केली जाईल तेव्हा नक्कीच डोकेदुखी, चिडचिड होणं, थकवा येणं या गोष्टी घडणार आहे. आपलं शरीर जे आहे ते साखरेवर अवलंबून असतं, म्हणून साखरेची क्रेविंग होणंसुद्धा साहजिक आहे. खावंसं वाटणं किंवा चहा प्यावंसं वाटणं असा आपल्या शरीरामध्ये होऊच शकतं. पण हेच डिटॉक्स करतं, म्हणजे आपलं शरीर जे आहे ते डिटॉक्स करत असतं. डिटॉक्सचं हे लक्षण आहे आणि शरीर जे आहे ते हळूहळू साखरेच्या व्यसनातून बाहेर येत असतं. पहिल्या 7 दिवसांमध्ये या सर्व गोष्टी तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला दिसणार आहेत. त्याच्यानंतर पुढचा आठवडा येतो 8व्या दिवसापासून तर 14व्या दिवसापर्यंत. तर या दिवसांमध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये ऊर्जेचा नवा अनुभव तुम्हाला मिळेल. अचानक तुमच्या लक्षात येईल की थकवा कुठेतरी कमी झाला आहे आणि दिवसभर तुम्ही एनर्जेटिक राहत आहात. म्हणजे अगदी तुम्ही घरकाम करणार आहे किंवा मग अगदी तुम्ही हाऊसवाईफ असाल तरीसुद्धा तुम्ही पहिले 7-8 दिवस जेव्हा चहा सोडता त्यावेळी तुम्हाला कुठेतरी चहाची आठवण येते किंवा साखरेची आठवण येते किंवा मग तुम्हाला असं वाटतं की नाही आता होऊ शकत नाही, आता कंट्रोल होऊ शकत नाही, मी हे घेऊन टाकते किंवा साखर खाऊन टाकते, असं तुमच्या बाबतीत होत असेल. पण जेव्हा तुम्ही या सर्व गोष्टींवरती पहिल्या आठवड्यामध्ये कंट्रोल करता तर त्याच्यानंतर दुसरा आठवडा सुरू होतो 8 ते 14 दिवसांचा. याच्यामध्ये तुम्हाला अचानक लक्षात येतं की आपला थकवा कुठेतरी कमी झालेला आहे, दिवसभर तुम्ही एनर्जेटिक राहत आहात आणि रक्तातील साखरेचा उतार चढावसुद्धा कमी झालेला असतो, सतत भूक लागणंसुद्धा बंद झालेलं असतं आणि आपलं वजनसुद्धा हलकं वाटू लागतं, आपलं शरीर कुठेतरी हलकं वाटू लागतं. ज्या व्यक्तींची तब्येत चांगल्या पद्धतीने आहे तर त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जर साखर बंद करत असाल, रक्तातील जर साखर बंद झाली तर तुमचं वजन पटपट कमी होण्याससुद्धा मदत होते. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जर तुमचं वजन जास्त असेल किंवा तुमची तब्येत जास्त असेल तर अशा वेळी भरपूर आजार आपल्याला जडले जातात. त्याच्यामध्ये डायबिटीजसुद्धा असतो आणि इतरही भरपूर आजार आपल्या शरीरामध्ये असतात. कोलेस्ट्रॉल वाढणं असेल, B12 कमी होणं असेल किंवा व्हिटॅमिन D3 कमी होणं असेल, असे बऱ्याच प्रकारचे आजार आपल्याला होत असतात. त्याच्यामुळे वजन कमी असणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी काय करावं लागेल की साखर बंद करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता काही जण असेही असतील की ते असं बोलतील की मी साखर माझ्या जीवनामध्ये कधीच बंद नाही करू शकत किंवा चहा मी कधीच बंद नाही करू शकत. तर त्यासाठी सुद्धा भरपूर ऑप्शन्स असतात. आपण हे ऑप्शन्ससुद्धा बघूयात की नक्की काय आहे, साखर आपल्याला कशातून मिळते. मेन म्हणजे बरेच जण असं म्हणतात की मी चहा घेतला नाही तर मला चक्कर यायला सुरुवात होते, साखर खाल्ली नाही किंवा मग साखरेचे काही पदार्थ खाल्ले नाही तर मला चक्कर यायला सुरुवात होते. तर मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे की असे कोणते पदार्थ आहेत की ज्यातून आपल्या शरीराला साखर मिळत असते. हा फक्त तुमच्या मनाचा भ्रम असू शकतो की तुम्हाला साखर मिळत नाहीये, पण असे काही पदार्थ आपण रोजच्या रोज खातो की ज्याच्यामधून तुम्हाला साखर ही आपोआप मिळत असते. तर बघा, 8 ते 14 दिवस जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला सारखी सारखी भूक लागत नाही, वजनसुद्धा हलकं वाटू लागतं. त्याच्यानंतर येतो पुढचा आठवडा म्हणजे तिसरा आठवडा, तो म्हणजे 15 ते 21 दिवस. हा आहे सगळ्यात शेवटचा आठवडा. याच्यामध्ये शरीरामध्ये खूप जास्त सकारात्मक बदल होतात.
आपली त्वचा उजळते. साखर कमी केल्याने त्वचेतील सूज जी आहे ती सुद्धा कमी होते आणि त्याचबरोबर बऱ्याच लोकांना पिंपल्स येणं, डाग धब्बे येणं किंवा चेहरा खराब दिसणं, डोळ्यांखाली काळी सर्कल दिसणं किंवा चेहरा काळवंडलेला दिसणं असे बरेच आजार असतात. पण जेव्हा तुम्ही साखर तुमच्या जेवणातून बंद करता त्यावेळी तुम्हाला तुमच्या शरीरावरती किंवा चेहऱ्यावरती पिंपल्स येणं बंद झालेलं असेल, थोडेसे दाणे जे आहेत ते कमी झालेले असतील किंवा मग इतरही तुमची त्वचा जी आहे ती काळवंडलेली असेल तर तीसुद्धा उजळलेली असते. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपला मेंदू अतिशय शांत होतो आणि कुठल्याही गोष्टीवरती आपला फोकस वाढण्याससुद्धा मदत होते. म्हणजे तुम्ही कसला अभ्यास करत असाल तरीसुद्धा किंवा कुठल्या वर्किंग असाल तरीसुद्धा तुमच्या कामामध्ये तुमचा फोकस वाढतो. साखर कमी is equal to मेंदूतील इन्फ्लमेशन कमी झालेलं असतं. लक्ष केंद्रित होणं आणि मूड स्थिर होणं हे सुद्धा साखर बंद केल्यामुळेच तयार होतं. त्याच्यामुळे लक्ष केंद्रित होत नसेल तर नक्कीच तुम्ही साखर जी आहे ती बंद केली पाहिजे. आपण बऱ्याच वेळा असं म्हणतो की ऑफिसमध्ये असल्यानंतर मला चहा घेतला की बरं वाटतं किंवा चहा घेतला की माझं लक्ष जास्त लागतं, पण असं नाही आहे. जेव्हा तुमच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण जास्त जातं त्यावेळी तुमचे मूड जे आहे ते स्थिर राहत नाही. तुम्ही काम करण्यासाठी एनर्जेटिक तुम्हाला वाटू शकतं, पण हे तुमच्या मनाचा भ्रम आहे. कारण जेव्हा तुम्ही साखर जास्त शरीरामध्ये घेता त्यावेळी तुमचं लक्ष केंद्रित होत नाही आणि मूडसुद्धा स्थिर होत नाही. त्याचबरोबर शेवटच्या आठवड्यामध्ये वजनसुद्धा घटलेलं वाटतं आपल्याला. साखरेमुळे निर्माण होणारे अनावश्यक कॅलरीज ज्या आहेत त्या निर्माण होणं बंद होतं. त्याच्यामुळे आपल्या शरीरातील फॅट जे आहे ते सुद्धा जळू लागतं. आणि पुढची गोष्ट म्हणजे मधुमेहाचा धोकासुद्धा कमी होतो, इन्सुलिन रेझिस्टन्स आपला कमी होतो आणि रक्तातील साखर नियंत्रणास येण्यात सुद्धा मदत होते. फक्त 24 दिवस आपल्याला हे करायचं आहे. हे जर तुम्ही 24 दिवस केलं, सलग 24 दिवस, तर तुम्हाला नक्कीच याचा फरक जाणवेल आणि आयुष्यात पुन्हा तुम्ही कधी साखर खाणार नाही. त्याच्याबरोबर बघा, साखरेमध्ये लपलेले स्रोत कोणते कोणते आहेत. केवळ साखर न खाल्ल्याने उपयोग नाही, तर काही अशा पण गोष्टी आहे की ज्या बंद केल्या पाहिजे. ते म्हणजे बिस्किट, ब्रेड, सॉस, फळांचा रस, पॅकेजमध्ये जे पदार्थ असतात ते, यामध्ये सुद्धा साखर लपलेली असते. त्याच्यामुळे लेबल वाचा आणि प्रोसेस्ड फूड जे आहेत ते सुद्धा तुम्ही बंद करा. बिस्किट असेल, ब्रेड असेल, फळांचे ज्युसेस असतील किंवा काही पॅक पदार्थ असतील तर त्याच्यामध्ये नक्की साखर असते आणि त्याचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याच्यामुळे तुम्ही ते पदार्थसुद्धा बंद करायचे आहे. आता मग बरेच जण असं म्हणतील की त्याला नॅचरल अल्टरनेटिव्स नक्की काय आहे, साखरेऐवजी आम्ही काय खाऊ शकतो किंवा काय खायला हवं. तर गूळ आणि साखर. आता बरेच जण म्हणतात की मला साखर नाही खायची, साखरेचा चहा नाही प्यायचा म्हणून मी गुळाचा चहा पितो. हे योग्य आहे, पण गूळ आणि साखर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार गूळ आणि साखर यांच्यामध्ये थोडीशीच तफावत आहे. म्हणजे साखरेमध्ये म्हणजे शुगर ही एकदम जास्त असते, तर गुळामध्ये थोडी कमी प्रमाणामध्ये असते. त्याच्यामुळे गूळ घ्या, पण थोडासाच गूळ तुम्ही खाऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे खजूर, अंजीर या गोष्टींमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये साखर असते. फळांमध्ये जर बघायला गेलं तर पपई आहे, सफरचंद आहे आणि केळी आहे, या फळांमध्ये सुद्धा साखर असते. आणि जे आपण त्याला हनी म्हणतो किंवा मग मध, त्याच्यामध्ये सुद्धा साखर असते. आता तुम्ही जर ओरिजिनल नॅचरल काढलेली हनी जर घेत असाल किंवा मध जर घेत असाल तर मग ती तुमच्यासाठी उपयुक्त आहे. ती नॅचरल साखर जी आहे ती आपल्या शरीरासाठी चांगली असते, तिने कुठलेही धोके होत नाही. खजूर, अंजीर तुम्ही खाऊ शकता आणि मध खात असताना नॅचरल असेल तर ठीक आहे, पण तीही खूप जास्त प्रमाणामध्ये खाऊ नका. बाकी तुम्ही पपई, सफरचंद, केळी या गोष्टी नक्कीच खाऊ शकता. म्हणूनच मी तुम्हाला अगोदर म्हटले होती की कुठल्या पदार्थांमध्ये साखर असते तर हे पदार्थ थोडे थोडे आपण खात असतो, त्याच्यामुळे आपल्या शरीराला साखर पूर्णतः कमी होणं किंवा शुगर लेवल एकदम लो होणं असं होऊ शकत नाही जर तुम्ही 21 दिवस साखर बंद करत असाल तर. आता 21 दिवस साखर बंद करणं ही एक सहज वाटणारी गोष्ट नसली तरीसुद्धा तिचे परिणाम आयुष्यभर लक्षात राहतील असे आहेत. तुमचं शरीर स्वच्छ होतं, मन शांत होतं, वजन कमी होतं आणि तुम्ही अधिक ताजेतवाने राहता. मग यापेक्षा आपल्याला अजून काय हवं आहे आपल्या आयुष्यामध्ये? साखर बंद म्हणजे आरोग्याकडे एक सकारात्मक पाऊल उचलण्यासारखं आहे. आता हे बदल होणार आहे तुम्ही जर 21 दिवस पूर्णपणे साखर बंद ठेवली तर. आता याच्याही व्यतिरिक्त बऱ्याच जणांना हे हवं असतं की साखर नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी नक्की आम्ही काय केलं पाहिजे, कारण आता 21 दिवस साखर बंद ठेवणं म्हणजे, परंतु ज्यांना ऑलरेडी शरीरामध्ये शुगर आहे, साखर आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी मधुमेह नियंत्रणात आणण्यासाठी नक्की आहार योजना त्यांची कशी असायला हवी, त्यांचं दैनंदिन लाईफ कसं असायला हवं, यावरती आपण थोडीशी माहिती बघूया. सगळ्यात पहिलं म्हणजे मधुमेहाची वाढती समस्या आणि त्याचे परिणाम हे खूप जास्त आहेत. हल्ली जवळजवळ बऱ्याच लोकांमध्ये मधुमेह बघायला मिळतो, परंतु त्यावेळी औषधांवर अवलंबून राहण्याऐवजी जीवनशैलीमध्ये जर तुम्ही बदल केले तर त्याचा इफेक्ट औषधांपेक्षाही जास्त होऊ शकतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की आयुष्यामध्ये तुम्ही कोणते बदल करू शकता हे सांगू इच्छिते. तर सर्वात महत्त्वाचं, योग्य आहार घेणं आणि तो वेळेवरती घेणं महत्त्वाचं आहे. साखर नियंत्रण करायची असेल तर आहाराचं महत्त्व फार आहे. वेळेवर आणि योग्य प्रमाणामध्ये खायचं आहे. दररोज तुमच्या वेळा ज्या आहेत त्या ठरलेल्या हव्यात, म्हणजे दिवसभर आपलं तोंड चालू आहे अशा पद्धतीचं खायचं नाही. याच्यामुळे तुम्ही मधुमेहाचे पेशंट होऊ शकता जर नसाल तरीसुद्धा.
त्याचबरोबर कुठले पदार्थ तुम्ही टाळले पाहिजे, तर आहारामध्ये पांढरी साखर, पांढरा तांदूळ, मैदा आणि बेकरीचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही 100% टाळायचे आहे जर तुम्हाला मधुमेह असेल तर. आणि कोणते पदार्थ खायचे तर बघा, ज्वारी किंवा नाचणीची पोळी किंवा भाकरी तुम्ही खाऊ शकता. फळांमध्ये तुम्ही सफरचंद, पेरू, पपई हे फळ खाऊ शकता आणि हिरव्या पालेभाज्यांचा जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये उपयोग करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर वाटत असेल की आपली शुगर लेवल जी आहे ती मेंटेन राहावी किंवा कमी व्हावी किंवा किमान लेवलमध्ये तरी असावी, तर भिजवलेले मेथीदाणे आणि अलसीच्या बिया ज्या आहेत किंवा अलसीचं सेवन हे तुम्ही नक्की केलं पाहिजे. दररोज व्यायाम करणं किंवा हालचाल करणं हे फार गरजेचं आहे. व्यायामामुळे शरीरातील ग्लुकोजचं शोषण आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. ज्या व्यक्ती कंटिन्युअसली कामात असतात, म्हणजे बघा ज्या व्यक्तींना शुगर आहे परंतु त्या हलत्या असतात, हालचाल करतात, व्यायाम करतात. हालचाल करणं किंवा व्यायाम करणं म्हणजे एखादी शेतकरी व्यक्ती जर असेल तर त्या व्यक्तीला जर शुगर असेल परंतु दिवसभर ती व्यक्ती तिच्या कामामध्ये असते. आता शेतीची जी कामं असतात ती मानसिकरित्या जास्त टेन्शन असतं, पण शारीरिकदृष्ट्या ते खूप कामं करतात. तर त्याच्यामुळे त्या व्यक्तींना जर शुगर असेल आणि ते जर शेतामध्ये वगैरे कामं करत असतील तर मग त्यांचा व्यायाम खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. परंतु एखादी व्यक्ती अशी असेल जी खुर्चीत बसून काम करते तर अशा व्यक्तीला व्यायामाची 100% गरज आहे. आणि त्या व्यक्तीला जर शुगर असेल तर 100 आणि 100% त्या व्यक्तीला व्यायाम करण्याची गरज आहे. त्याच्यामुळे त्या व्यक्तींनी व्यायाम नक्की करा, शरीरातलं ग्लुकोजचं शोषण होण्यासाठी आणि इन्सुलिन सेन्सिटिव्हिटीसुद्धा वाढत असते व्यायामामुळे. दररोज 30 मिनटं चालणं गरजेचं आहे. प्राणायाम करणं किंवा हलका योगा करणंसुद्धा खूप चांगलं मानलं जातं. व्यायाम जर एखाद्या व्यक्तीने केला नाही जिला शुगर आहे तर त्या व्यक्तीची शुगर अधिक वाढू शकते, त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर तणावामुळे कॉर्टिसोल हार्मोन वाढतं आणि त्याच्यामुळे साखरसुद्धा वाढते. रात्रीची झोप जी आहे ती खराब झाली तर इन्सुलिनचं कार्यसुद्धा बिघडतं. आणि शक्यतो अशा व्यक्तींनी ज्यांना शुगर आहे किंवा नियमितपणे बाकीच्या व्यक्तींनीसुद्धा रात्रीचं 10 वाजेपर्यंत झोपणं फार गरजेचं आहे. हल्लीच्या काळामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये मोबाईल बघणं किंवा TV बघणं या कारणांमुळे झोपेला उशीर होतो, परंतु साखर वाढण्याचं हे सुद्धा एक कारण आहे. आणि दररोज प्रत्येकाने ध्यान, प्रार्थना याच्यासाठी दररोज 15 मिनटं शांत वेळ देणंसुद्धा फार गरजेचं आहे. आता याच्यामध्ये निष्कर्ष नक्की काय निघतो की औषधांपेक्षा जीवनशैलीतील बदल हा अधिक प्रभावी आहे. या गोष्टींचं जर तुम्ही पालन केलं, तुम्हाला जे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तर तुमची साखर नक्कीच नियंत्रणामध्ये राहू शकते. आजपासून या सवयी नक्की अंगीकारा आणि तुम्ही मधुमेहावरती नियंत्रण मिळवू शकता. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.